तर नमस्कार मित्रांनो, मी डी एम डी आपणा सर्वांचा D M D Konkan life हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज रामनवमी आणि आता मी इलो आहे बापटांच्या घरी. तर आता हय रामनवमी चालू आहे. योग थोडं उशीर झालो, खारेपाटणला गेलो होतं आणि तिकडे आर टी ओवाले होते, त्यामुळे योग अजूनच उशीर झालो. तर आता आपण जाऊया बापटांच्या तिकडे.
त्यांना सांग, विभांडकांचा मुलगा कुठे राहतो? सदा दशरथा हे पाय सदा पाय सदा भरता हे पाय सदा पाय सदा दशरथा हे पाय सदा पाय सदा तव यज्ञादी सांगता सुख जाहल्या सर्व देवता भगीरथाचे पाठावर पाठावर श्री विष्णू भगवान पाय सदा हे पाय सदा पाय सदा रामा राम राम हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 राजा राम राम महाराज. आनंद त्या अयोध्येमध्ये साजरा होताना त्या सगळ्या तिन्ही राण्या हम्म अधिक त्या अलकानगरीतल्या सर्व सुवासिनी सगळ्या आलेल्या आहेत आणि पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम. गोविंद ठाकुणी गोपाळ घ्या, गोविंद ठाकुणी गोपाळ घ्या, गोविंद ठाकुणी गोपाळ घ्या, गोविंद ठाकुणी गोविंद ठाकुणी गोपाळ घ्या गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, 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 गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय.
राम राजा अभिमानी, रामदासा अभिमानी, राम गावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा, राम गावा राम घ्यावा. जय जय रघुवीर समर्थ. हे जिदान देगा देवा तुझा विसरण भावा, विसरण भावा तुझा विसरण भावा, गुणगाईन आवडी माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी.
चला तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि आज रात्री खंयसलो तरी भजन आज देवगडचा महिलांचा भजन आहे, तर आपण रात्री नक्कीच येणार आहोत. तर ते व्हिडिओ बघूसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला ऑलला सेट करा. आणि असेच जर कोकणातले व्हिडिओ बघूचे असतील नक्कीच सबस्क्राईब करा.